सोडणार पंच विष्णू भगत तशी आमचे सरदार कांबरे लवकर गाड्या सोडा विष्णू भगत वाजे आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरून पायथ्या गाड्या पूर्ण गाड्या पथ आहेत मैदानाच्या आतमध्ये सुंदर गाड्या सुंदर इकडा बगिरा सोबत बघा आरडे भावकरांचा आहे तिकडे वजीर आणि वजीर सोबत पावलेला पोहोचतोय लढत या गणपत ड्रायव्हर आहे इकडं प्रवीण ड्रायव्हर आणि अखेर अखेर महिंद्रा छत मध्ये लढत झाली शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे निधी मगशे ठोंबर यांचा भल्लार राव गुलाचा मानकरी झाल्याबद्दल यांच्याकडनं समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचं इनाम आपलं अभिनंदन साजन ड्रायव्हर चला पिंपलच्या गाडीवर चला साजन ड्रायव्हर साजन ड्रायव्हर खाली आपण जायचे पिंपलोलच्या गाडीवर पुण्याबादलचा स्प्रिंग सर्जा सर्जा सर्जासोत पाहाला शंभू बिंजोरशे गुलालचा मानकर म्हणजे नितिनशे धुले चोरावले आणि पुण्या पुण्या ग्रुप यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस धन्यवाद जय डाब्या प्रसन्न पार्थ नितेनश धुले चोरावलेकरांचा सर्जा भिंजोरच्या गुलालचा मानकरी हा पेंडिंग बघायला दोन्ही माणसं या द्या डावीवाले येऊ हो द्या डावीवाले हो